madha विधानसभा मतदारसंघातून मोहिते पाटील परिवारातील उमेदवार निवडणूक लढणार नाही आणि जर राहिलाच तर त्याला माझा विरोध राहील, असा इशाराच जणू बाळदादांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिला आहे. madha लोकसभेच्या निवडणुकीत धैर्यशील मोहिते पाटील हे 1.25 लाखाच्या फरकाने निवडून आल्यानंतर मोहिते पाटील यांचे लक्ष आगामी विधानसभेच्या निवडणुकांवर असणार आणि त्यातल्या त्यात madha विधानसभेलाही मोहिते पाटील परिवारातीलच उमेदवार निवडणूक लढणार अशी चर्चा होती. मात्र बाळदादा उर्फ जयसिंह मोहिते पाटील यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना या चर्चेला पूर्णविराम दिला आहे. madha तालुक्यातून धैर्यशील मोहिते पाटील यांना जवळपास 50,000च्या आसपास लीड मिळाली आहे. त्यामुळे लोकसभेनंतर विधानसभेला देखील माढ्यात मोहिते पाटील परिवारातीलच उमेदवार उभा राहील अशी चर्चा रंगत असतानाच जयसिंह मोहिते पाटील म्हणाले की आगामी विधानसभा निवडणुकीत माढ्यातील स्थानिक कार्यकर्त्याला विधानसभेसाठी संधी देणार असून खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या त्या कार्यकर्त्याला विधानसभेच्या दृष्टिकोनातून तयारीला लागण्याच्या सूचना केल्याचं असल्याचं देखील बाळदादांनी नमूद केलं आहे. पुढे बाळदादा म्हणाले की माढ्यातला उमेदवार हा स्थानिक कार्यकर्ता असेल, त्याची आर्थिक परिस्थिती बेताची असली तरी आम्ही त्याच्या पाठीशी ठामपणे आहोत आणि आम्ही निवडलेला उमेदवार नक्कीच माढ्यातून विजयी होणार, पण त्याचे आत्ताच नाव सांगता येणार नाही, त्याला तयारी करायला मात्र सांगितले आहे. madha विधानसभा निवडणूक आमच्या मोहिते पाटील परिवारातील कुणीही लढवणार नाही हेही बाळदादा उर्फ जयसिंह मोहिते पाटील यांनी ठामपणे सांगितले. त्यामुळे मोहिते पाटील आणि madha विधानसभेतील या चर्चेला ब्रेक लागला असून बाळदादांच्या या वक्तव्यानंतर माढ्यातील विधानसभेसाठी मोहिते पाटील यांचा कोणता कार्यकर्ता विधानसभेच्या रिंगणात असणार आहे, माढ्यात कोणत्या कार्यकर्त्याला संधी मिळणार आहे याबद्दल मात्र माढ्यात उत्सुकता आणि चर्चा रंगू लागली आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.